हॅलो.
हॅलो, श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव दत्त. निलेश दादा, मी सकाळी तुम्हाला फोन केलता ना कोल्हापूरवरून.
हा. हो हो
हां, मी आत्ता यासाठी तुम्हाला फोन केला की आपल्याला ते कन्फर्मच म्हणजे करणार मी माझं पूर्ण विश्वासाने.
हो
पण एक आता असं म्हणजे माझ्या म्हणजे लक्षात कसं आलं की तुमच्याशी माझं बोलणं झालं पहिल्यांदा सकाळी, पण त्याच्या अगोदर रात्री ना, म्हणजे आता तुम्ही मोराळे बोललात किंवा नाही का ज्या ठिकाणी आम्ही गेलतो तिथे, तर तिथे पद्धत वेगळी आहे फक्त.
हो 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 बरोबर.
आणि तिथे जाऊन फक्त पहिल्यांदा मी ते बघितलं, त्याच्या अगोदर आम्हाला कधी माहित नव्हतं, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं की असं असं तिथे दिसलं, असं बोलले मी.
हो हो हो
आणि ही गोष्ट रात्री मी असंच युट्यूबवर खूप म्हणजे वैतागले होते ना की काय म्हणजे करायचंच न देत नाहीये नामस्मरण हे ते, मग करणार काय, करायला कोण नाहीये, मग करणार काय, म्हणजे परमेश्वरा तुम्हीच वाट दाखवा मला.
हो हो हो
मी असं दत्तगुरूंना सारखं म्हणत होते, योग्य मार्ग दाखवा, योग्य मार्ग दाखवा.
बरोबर
आणि रात्री मी पहिल्यांदा युट्यूब वरती मला पहिल्यांदा तुमचा एक व्हिडिओ दिसला. म्हणजे इतक्या दिवस मला दुसरे व्हिडिओ दिसत होते, पण पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ मला दिसला.
बरोबर. <laughs>
आणि रात्री बाराच्या दरम्यान म्हणजे माझ्या मिस्टरांना पण ताप वगैरे आलता, पण मला कुठे लक्षच देता येत नव्हतं, कारण मी पूर्ण ड्रॉप झालीये.
बरोबर. हो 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 हो
आणि म्हणून मी रात्री काय म्हटलं की आता मिस्टरांसमोर तर काही मला म्हणजे काहीच हे करून उपयोग नाही, तर सकाळी उठल्याच्या नंतर मी तुम्हाला फोन करणार हे माझ्या मनात रात्रीपासून होतं.
विषय नाही करतात. हो
आणि मी तसाही तुम्हाला मी सकाळी फोन केला, आपलं बोलणं झालं.
हो हो हो
आणि त्याच्या आधी मी बहिणीला रेग्युलर फोन केला होता, तर तीही व्यवस्थित बोलली. दादा पण असा त्रास वगैरे देतो वगैरे थोडंफार काही सांगितलं. आणि सगळ्या ह्या गोष्टी झाल्याच्या नंतर आपलं सकाळी बोलणं झालं आणि मी माझ्या ऑफिसला आले.
हो हो
ऑफिसला आल्याच्या नंतर मी बहिणीला फोन केला, म्हणजे तुमचा फोन झाला दहा साडे दहाला आणि बहिणीला फोन केला एक बाराच्या दरम्यान.
हो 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 बरोबर.
तर तर माझ्या बहिणीने लिटरली मला म्हणजे असं म्हणजे छान बोलली, माझा इतका तिरस्कार करते ती, पण माझ्याशी चांगली बोलली ती.
हो हो
म्हणजे मला नेहमी भीती वाटायची तिने फोन उचलल्यावर ती कशी बोलणार आता.
काय सांगणार म्हणून.
हा, पण आहे ना ती चांगली बोलली, काय चांगली बोलली, पण मला काय म्हटली की काय माहिती अगं मला ना म्हणजे असं रात्रीतूनच खूप ताप बीप भरलाय असं झालं रात्रीतून काल.
हो हो हो
तर आणि खूप असं ना मला स्वप्न पडतात, म्हणजे एकच स्वप्न मला कंटिन्यू पडतंय कंटिन्यू पडतंय, तर काय पडतंय, तर आधी बोलली नाही मला आठवत आहे. मग मी बोललं बरं ठीक आहे जाऊ दे, सोड विषय, काही नसतं तसं.
हो हो
मग नंतर स्वतःच काय म्हटली की कुठेतरी देव आहे आणि मी तिथे चार फेऱ्या मारतीये, परत माझी चार फेऱ्या चालू होतात, चार फेऱ्या संपल्या परत चार फेऱ्या चालू होतात, आणि नुसतं आई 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 एवढंच माझं येतं मला, काय ते काही आठवत नाही आणि काहीच नाही म्हटली माहित मला.
हो हो <laughs> हो, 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 हो.
पण मला आधीही स्वप्न पडत नव्हतं आणि काल मला हे पडलं.
नव्हती.
मग मी बोलला अच्छा ठीक आहे. मी फक्त तिला म्हणजे एवढं काही बोलली नाही तुमच्याशी बोलणं झालं हे ते असं.
हां. हो, हो, हो.
हा आणि तिला ताप वगैरे होता तर दवाखान्यामध्ये गेलती.
हो.
दवाखान्यात गेल्यावर इंजेक्शन वगैरे घेतलं तिने आणि टॅबलेट दिल्यात. मग मी म्हणलं तू खाऊन झोप वगैरे आणि ताप मला तू फोन कर, नाहीच तुला बरं वाटलं तर.
हो.
तिची मान जी आहे की नाही पाठीमागची, ती मान आणि खांदे इतके दुखतायत म्हटली का त्याला म्हणजे हेच नाही, डोकं इतकं दुखतंय माझं म्हणले, खूप डोकं दुखतंय.
हो. हो, हो, हो.
हा रात्रीपासून एवढं तिने मला सांगितलं सगळं. आणि म्हटली मी इंजेक्शन घेऊन आता मी म्हणजे थोडंसं हे करते.
हो.
मग आता जस्ट मी तिला फोन केलता तर मला म्हटली मला जरा असं बरं वाटतंय, म्हणजे ताप वगैरे उतरल्यासारखं.
हो, हो. हो.
आणि दादा म्हणजे मी खरंच म्हणजे मी तुम्हाला म्हणते अजून काहीच नाही केलेलं, पण मी तुमच्याशी बोलल्याच्या नंतर माझी बहीण मला ऍटलिस्ट जशी पूर्वी होती तशी थोडीशी तरी मला जाणवली.
<laughs> हो. हो, हो ताई. आहे असंच असतं.
म्हणजे अ, हा दादा कसं करायला कोण नाही, म्हणजे तुम्ही असं आपण म्हणतो ना की बाबा नाही करू देते ना ते, तर मी तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढेल त्या शक्तीमधून म्हणा किंवा.
तुम्ही हो. हो, हो ताई. कसं असतं बघा, तुम्ही माझ्या बहिण्या बहिणीसारख्या नाही, मी बहिणीच मानतो तुम्हाला, ठीक आहे.
हम्म. हो हो हो.
बघा कसं असतं, एक दोन तीन गोष्टी कसं झालं, काल तुम्ही ना महाराजांना विनंती केलेली की मला माझ्या आमच्या घरामध्ये नामस्मरण करणारं कोणी नाहीये, अभिषेक करणारं कोणी नाहीये, मग आम्ही बरे कसे होणार, आम्हाला काहीतरी मार्गदर्शन द्या, दाखवा काहीतरी असं म्हणून तुम्ही महाराजांना विनंती केली.
हो. हो. हो.
आणि महाराजांना विनंती केल्यानंतर काही पण असे ना, पण आमच्याकडून एक छोटासा, माझ्याकडून एक छोटासा क्ल्यू तुम्हाला युट्यूबवर मिळाला.
हो. Yes sir.
साक्षात महाराजांनी दाखवला असं आपण म्हणू सुद्धा शकतो. हा झाला पहिला भाग.
हो हो हो.
दुसरा भाग याच्यामध्ये कसं झालं, मला एका गोष्टीचं फार वाईट वाटतं समाजामध्ये, की जे लोक ठीक आहे दरबार लावले आहेत, धाम उघडे केले आहेत, ओपन केले आहेत, मांस मदिरा खाण्यासाठी विरोध आहे, अं, त्याचा विरोध हा ठेवलाच पाहिजे.
हो. हा. हा. हा.
माझं मला त्याला माझं माझं सुद्धा देखील त्याला विरोध आहे की मांस खा, मांस मदिरा हे बंद करा आणि तेव्हा तुम्ही या शक्तीपासून लांब होणार, दूर होणार, तेव्हाच तुम्ही बरे होणार, किंवा तुम्ही नामस्मरण किंवा करा किंवा तुम्ही अभिषेकच करा तेव्हाच तुम्ही बरे होणार.
बरोबर आहे. हम्म. हा हा.
ही अशी कुठली प्रथा आहे ही मला समजत नाही. आता जे लोक नाही करणार मग ते आता बिचारांनी कुठे जायचं?
हो म्हणजे कसं होतं की आता समजा ठीक आहे म्हणजे नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, तुम्ही इतक्या दिवस पाळा, पण कसं होतं घरामध्ये आता आता आमच्या घरातलं तुम्ही धरलं,
<laughs> ठीक आहे, हो. हो. नाही होत ना, परिवार नाही ऐकत ताई. मला एक सांगा, तुम्ही पाच लोक आहे, तुम्ही पाच, अडथळेचा विषयच नाहीये, तुम्ही पाच लोक आहेत, पाच लोकांपैकी तुम्ही तीन लोक खाणारी नाहीयेत, दोन लोक खाणारी आहेत.
नाही ऐकत, अडथळे निर्माण करतात ते. हा हा.
मग त्यांच्यामुळे आता ते आता नाही देत कोणी लक्ष पूर्ण कुटुंबाकडे, नाही बाबा तू तुझं तुझं बघ बघून घे.
हो हो.
असं असं म्हणतात ना कुटुंब, तू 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 आहे, तुला प्रॉब्लेम आहे, तू बंद कर ना, आम्हाला का बरं बंद करायला लावतो?
हा हा. हम्म.
<chuckles> असंच म्हणणं आहे.
एक्झॅक्टली असेच बोलतात. माझा भाऊ आहे ना माझा भाऊ आहे ना दादा, तो खातो की नाही तर आता मला तीन महिने नाही का ते म्हणले की सेवा करा, बंद करा हे खाणं वगैरे घरात नाही पाहिजे.
हो. हं. हो. नाही नाही, असं काही नसतं. मला मला हा कन्सेप्टच आवडत नाही ताई.
तर तो आहे की नाही.
हा मला बघा, खाण्याचा दोष लागत नाही एवढं लक्षात घ्या.
हा. अच्छा.
खाण्याचा दोष नाही, हे दोष लागतो तो स्वभावाचा. जर तुम्ही एका कुठेतरी अज्ञान स्थळाला तुम्ही अटकलेत किंवा फसलेत, आता तुम्हाला जीवन जगायचं आहे, तुमच्याजवळ प- भाजी पोळी नाहीये, तुमच्या आजूबाजूला फक्त प्राणीच प्राणी आहे, तुम्हाला जिवंत राहण्यासाठी त्यांना मारावंच लागणार ना, त्यांना खावंच लागणार ना पोट भरण्यासाठी.
हम्म हम्म. हम्म. हा हा हा.
नाही इलाज आहे या गोष्टी.
हम्म
हे मला समजतच नाही, समाज असं का म्हणताय किंवा लोक एवढे एवढे धाम उघडून बसलेत आणि म्हणतात की अभिषेक करा, नामस्मरण करा आणि हे करा ते करा, नाही ऐकत लोक, नाही समजून घेत. मग त्या लोकांना बरं नाही व्हायचं का?
हम्म हम्म हम्म.
माझा उद्देश तोच, मी म्हणण्याचं माझं तात्पर्य तेच आहे. ठीक आहे, तुम्ही मांस मदिरा खाणं पिणं या सगळ्या गोष्टी बंद सांगतात, हे करायलाच पाहिजे, हे बंद करायलाच पाहिजे.
हम्म
पण जे लोक नाही बंद करत ते लोकांना तुम्ही बरं नाही करणार का?
हम्म.
किंवा ती केस तुम्ही हातामध्ये नाही घेणार का?
हा, एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. मी पण कसं त्रास तिला व्हायला लागल्यावर मी फोन केलता परत.
हो हो.
आणि मी काय म्हटलं की म्हणजे बरोबर आहे, सेवा वगैरे सांगितली सगळी करणार, पण मी म्हटलं करणार, पण करूच देत नाहीये, मग अशा वेळेला काय?
हम्म.
आणि बरं त्रास जर झाला करताना तर बघणार कोण नाहीये. म्हणजे माझंही सगळं सांगितलं, मग आई वडील असते तर म्हटले असते मी की पप्पा तुम्ही बघा असं, पण कोणीच नाहीये म्हटलं.
हो.
पण तरी पण ते काय म्हणले नाही, तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही म्हणजे हे करा सेवा आणि काही होणार नाही, जरी त्रास झाला तरी पण भिण्याचं कारण नाही.
बरोबर बरोबर
पण असं म्हणजे करणारं कोणी असताना पाठीशी तर मग भीती वाटत नाही.
बरोबर बरोबर.
असं. आणि आता मी इकडे कोल्हापूरला, ती तिथे पुण्यामध्ये. बरं मी मिस्टरांना कसं म्हणणार की मी तीन महिने जाऊन बहिणीच्या तिथे राहते, कोण मिस्टर म्हणणार की बाबा ठीक आहे म्हणून.
हो हो. उलट नामस्मरण अभिषेकने एवढा त्रास वाढतो ताई, काय सांगू तुम्हाला, जबरदस्त त्रास त्रास वाढतो. याच्याने शक्ती ना फार प्रचंड चिडते आणि चिडल्यानंतर ती घरावर हमला करण्याचा प्रयत्न करते आणि त्रास, शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास द्यायला सुरुवात करते.
हा हा.
हे जे लोक सांगतात ना त्यांचाच अभ्यास झाला नाही अजून. हे लोकांना सांगत बसतात ना की असं करा तसं करा, हे हे करणं हे वाईट नाहीये, मी आजही म्हणतो.
ओके. हा हा हा.
पण त्यांचा मागचा हेतू त्यांना समजायला पाहिजे. अशा गोष्टी केल्याने शक्ती जात नाही, भस्म होत नाही, त्यांना मुक्ती मिळत नाही.
हम्म हम्म.
पण काय लोक, काय मला समजायला माहिती समजतच नाही की लोक एवढे दरबार उघडून बसलेत, काम टाकून बसलेत आणि <chuckles>
ओके. नाही, आमच्यावर मी खरंच म्हणते दत्त महाराजांची खरंच आमच्यावर कोणीही पाठीशी नसताना एवढा मोठा आशीर्वाद आमच्यावर की म्हणजे तुम्ही पण भेटलात.
हं. हो हो, महाराज.
म्हणजे कुठल्या नाही कुठल्या मार्गाने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो की बाबा तुम्हाला कोण नाहीये ना, तुम्हाला काही करण्याची गरज नाहीये.
हो. बरोबर.
सगळं काही दादांच्या म्हणजे तुमच्या हातून.
नाही नाही, काही तुमचा विश्वासाला कुठेही तडा बसू देणार नाही ताई आणि तुमचं शंभर टक्के तुमचं काम होणार.
आम्ही करून घेऊ. नाही.
बघा कुठल्या <chuckles> कुठल्या मी अजूनही सांगतो तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं नामस्मरण करणे, अभिषेक करणे याला बंधनकारक नाहीये.
हो दादा, आता मी का नाही. हां.
खाणं पिणं याला बंधनकारक नाहीये.
हो, हां.
तुम्ही या गोष्टी करू शकता, तसं काही नाहीये. पण तुम्हाला कॉमन सेन्स आहे.
हां, हां.
तुम्ही जर दैविक पूजा केली तर ऑलरेडी तुम्हाला थोडे दिवस कोणी का असे असेना हे तुम्हाला बंद करायलाच सांगणार ना.
हां.
आपल्यालाही समजतं की नाही बाबा आपल्या घरात पूजा सुरू आहे, आपण नाही खाल्लं तर काय होणार.
हो. हो.
<chuckles> हो, हे कॉमन सेन्स आहे.
हो, बरोबर आहे.
लोकांना कळतं हे की नाही बाबा आपल्याकडे एवढे पैसे देऊन आपण पूजापाठ वगैरे केली आणि पूजापाठ केल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी तर बंद करायच्याच आहेत किंवा थोडे कालावधीसाठी आपण हे बंद करू शकतो.
हो, हो, बरोबर. बरोबर आहे. हां, एवढ्या कालावधीत आपण बंदच ते ठेवायचंय, नंतर आपल्याला काही आहे ते आहेच.
हो. हो. मी पण सांगतो. मी पण तसंच सांगतो की आपण होम होम हवन केला आहे.
हं.
दीड महिने, सव्वा महिने हे तुम्ही बंद ठेवा. लोकं ॲक्सेप्ट करतात त्याला.
हां.
आयुष्यभरासाठी कोण कशाला काय करणार?
हो, हो, हो. नाही ऐकत नाहीत ना, पाच जणांची पाच टाळकी, प्रत्येक जण आपापल्या ह्याने बोलणारे, विरोध करणारे असतात माणसं.
<chuckles> हां. नाही ऐकत, नाही ऐकत, नाही ऐकत लोकं. हे असं आहे.
हो, हो, हो. मग दादा मी आता काय म्हणत होते की यांना तिथे जे मला दिसलंय म्हणजे नाही का हे झालेलं असं संचार, तर मग आता आपण म्हणजे त्याच क्ल्यूने असं चालूयात का पुन्हा म्हणजे तिचा फोटो वगैरे पाठवून काही तुम्हाला चेकिंग वगैरे?
हो, हो. नाही, नाही. आता आता ज्या चेकिंग वगैरे तुम्ही या गोष्टी केल्यात ना, ते झाल्यात.
हां, हां, हां.
आता आपण डायरेक्ट मेन आता केस घेणं चालू करू, काम चालू करू तुमचं डायरेक्ट आता पूर्णपणे.
चालेल, मग मी तिला विचारलं.
आणि काय झालं माहिती का? आणि जसंही तुमचं माझ्याशी बोलणं झालं, ही दैविक शक्ती, दैविक ऊर्जा ही तुमच्यापर्यंत पोहोचली आणि तुमच्या माध्यमाने तिकडे पोहोचली.
हां. हां.
म्हणून तुम्हाला तुमची बहीण चांगली बोलताना ही तुम्हाला आढळली किंवा दिसली.
म्हणजे तिच्यातले जे शब्द बाहेर पडत होते ना तोंडातून, त्याच्यामध्ये थोडंसं तरी प्रेम माझ्या आत्म्याला स्वतःला जाणवत होतं की माझी बहीण आहे ही.
हं, हं. हो. हो, हो, हो.
नाही तर बिलकुल नाही, बिलकुल म्हणजे बिलकुलच नाही.
ही दैविक शक्ती असते, दैविक ऊर्जा असते ताई ही. लोक ठिकाणी एवढ्या एवढ्या ठिकाणी जाऊन आरत्या म्हणायच्या, जोरजोराने ढोल वाजवायचे आणि बायका मुली नाचवायच्या.
हां, हां. हां.
हे एकदम चुकीची पद्धत. ही मला ही समजतच नाही. ही लोकं असे का करतात?
आणि हे पण दादा खरं आहे ना, आता किती ठिकाणी म्हणतात म्हणजे घेऊन या, घेऊन या.
तेव्हा मग
तर माझ्यासारखी एकटी मुलगी जिला कुणाचाच म्हणजे आधार नाही कुठल्या पुरुषाचा ह्या बाबतीमध्ये, तर ती त्या बहिणीला गाडीमध्ये घालणार, तीन चार तासाचा प्रवास करून कुठे नेणार, तिथून परत आणणार.
हो. हो. हो, ट्रॅव्हलिंग करणं, मेंटली हॅरेसमेंट वेगळी, एवढा
मेंटली हॅरॅसमेंट आणि घरात आल्याच्या नंतर करायला कोणी नाही, परत घरात आल्यावर पुन्हा करणार, पुन्हा घरच्यांचा विरोध.
कोणी नाही. असे लोकांनी उलट सोपं बनवायला पाहिजे ना.
म्हणजे
हे मोठे मठाधीश, पट पीठाधीश, संस्थाधीश झाले आहेत.
हां.
यांनी सोपा मार्ग द्यायला पाहिजे लोकांना आणि सोपा मार्ग दिल्यानंतर अशा गोष्टी करायला पाहिजे त्यांनी.
खरंय. हो. नाही.